नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत असा नाश्ता. हा अगदी झटपट तयार होतो. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 वाटे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. हे सर्व छान असं व्यवस्थित एकजीव होऊ द्यायचं आहे. एकही गुठळी याच्यामध्ये राहता कामा नये. सकाळी नाश्त्याला अतिशय पौष्टिक असा हा ऑप्शन आहे. त्याचबरोबर संध्याकाळी जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. मिश्रण आपलं छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालून घेऊया. इकडे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. कोथिंबीर घालायची आहे, हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तयार झालेलं मिश्रण आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढून आपण याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. एका पेल्याच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अतिशय पातळ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी याच पद्धतीने पातळ असली पाहिजे. गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे, त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. पिठाचं आणि पाण्याचं योग्य प्रमाण मी दिल्याप्रमाणे जर तुम्ही वापरलं तर हा पदार्थ तुमचा अगदी अतिशय उत्तम असा तयार होतो. तयार झालेलं मिश्रण गरम तव्यावरती आपल्याला पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. आपण बनवत आहोत ज्वारीच्या पिठाचं घावण आणि हे जे घावण आहे हे आपल्याला नॉनस्टिक तव्यावरतीच बनवायचं आहे. हे घावण चवीला खूप टेस्टी लागतं आणि बनतंसुद्धा झटपट. हे घावण तयार करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. घावण घालून झाल्यानंतर एक चमचाभर तेल आपण याच्यावरती घालणार आहोत. एका बाजूने एक व्यवस्थित घावण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. घावण भाजत असताना तवा आपल्याला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व बाजूनी घावण आपलं व्यवस्थित भाजलं जाईल. इकडे आपलं घावण आता भाजून तयार झालेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय कुरकुरीत असं आपलं हे घावण तयार होतं. हिरव्या चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. खाण्यासाठी तयार आहे पौष्टिक ज्वारीच्या पिठाचं घावण. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.